हॅलो गाईज, एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल रात्री होळी लागली, तर आता आपण मंदिरामध्ये चाललो आहे साना भरायसाठी. तिथं वाडीतील सगळी माणसं येतील आणि तिथं साना भरल्या जातील. साना भरल्या जातील म्हणजे देवाची पूजा केली जाते आणि ती पूजा केल्याच्या नंतर संध्याकाळी पालखी येईल. तर आपण तिकडं पण जाणार आहोत. चला तर मग आपण जाऊया, बघूया तिकडं म्हणजे काय काय चाल करतात, पूजा कशी करते. पूजा पूजा करून झाली की तिकडं नाचतात, खेळी नाचतात.
अरे एकदाच ना.
मी जाऊ काय? तिकडे जाऊ.
त्यांच्या डोईमध्ये सायलीच्या गवेण्या, यांच्या डोईमध्ये सायलीच्या होवेण्या.